हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व, नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि करूया व्हिडिओला सुरुवात. आणि आज ना सकाळी म्हणजे लवकर जरा उठले होते आणि आज आज म्हणजे काल रात्रभर ना अर्णवला खूप असा ताप आला, त्याच्यामुळं झोप पण झाली नाही, माझी पण नाही आणि अर्णवची पण नाही. कारण त्याला ना रात्रीपासून मला वाटतं रात्री दोन वेळा ताप आला आणि पहिलं तर आम्हाला समजलंच नाही त्याला काय होतंय. तो म्हणायचा मम्मा मला कसं तरी होतंय, पण ताप वगैरे आला नव्हता त्याला, आतल्यात असं कणकणल्यासारखं होत होतं. आणि रात्री झोपायला पण साडेबारा बारा वाजले होते, कारण त्याला झोपच येत नव्हती. म्हणायचा मम्मा फॅन लाव, फॅन लावला की म्हणायचा थंडी वाजते. आणि त्याच्यानंतर त्याला ताप वगैरे आला, दोनच्या दरम्यान त्याला ताप आला होता. परत मी त्याला औषध वगैरे पाजवलं, थोडंसं झोपवलं, परत तो झोपून गेला. मी पण थोडा वेळ आराम केला. परत सकाळी पाच साडेपाच वाजता आणि त्याला मग परत ताप आला, परत त्याला उठवलं, औषध वगैरे पाजलं. म्हणजे तो उठ झोप त्याला झोप पण होती, पण असं नाही का झोपत पण नव्हता, नुसतं मम्मा मम्मा करत होता. परत मग थोडं त्याला औषध वगैरे पाजलं आणि चला म्हटलं आता टाईम तर झाला आहे आपलं उठायचं, झोपून मग परत कामं होणार नाहीत. आणि परत त्याला झोपवलं वगैरे. त्याच्यानंतर मी उठले होते आणि इथं माझं चाललं आहे बघा किचनमध्ये, माझं आवरलं, झाडू वगैरे मारला, ब्रश वगैरे झाला, थोडं वॉकिंगला वगैरे जाऊन आली. चला म्हटलं लागूया कामाला, नाश्ता वगैरे बनवूया. आणि सकाळी उठले पाणी वगैरे येईल म्हणून, पण पाणी पण आलं नव्हतं. आणि काय माहिती ना खूपच वेळानं पाणी आलं. आणि पाणी आपलं खाली सिंटेक्समध्ये होतं, पण वरती ना टाक्या आहेत ना त्याच्यामध्ये पाणी संपलं होतं, त्यामुळे बाकीची कामं पण राहिली होती. आणि आता नाश्ता वगैरे बनला, त्याला म्हटलं अर्णवला गरम गरम थोडं पोहे खाऊन घे आणि औषध वगैरे पण देईन त्याला. आता तर फौजी म्हटले औषध नको द्यायला, त्याला हॉस्पिटललाच घेऊन जातो आणि त्याच्यानंतर मग औषध वगैरे देतील. आणि त्याचं कसं आहे दोघांचं पण, कुणाला आणि अर्णवला जोपर्यंत अँटीबायोटिक वगैरे देत नाही ना तोपर्यंत कमीच येत नाही. तर च फौजींना म्हटलं त्याला दाखवूनच आणा हॉस्पिटलमधून, म्हणजे कसं लवकरच कमी येईल. चला आता माझं घरातली कामं सुरू झाली. आणि अर्णव स्कूलला जाऊन दे, सुट्टी असून दे, काही पण असून दे, आपली घरातली कामं काही थांबत नाहीत. आपलं जे रोजचं काम आहे ना ते केलंच पाहिजे. आणि जर आपण ही रोजची कामं आहेत ना ती केली नाही तर आपलं घर एकदम अस्ताव्यस्त होऊन जातं आणि आपल्याला स्वतःलाच म्हणजे घरामध्ये कसं तरी होऊन जातं. आणि घरामध्ये ना क्लिनिंग वगैरे केली की मनाला पण प्रसन्न वाटतं, घर नीटनेटकं असलं की कामं बाकीची पण सुचतात. तर चला म्हटलं त्या दोघांना ना मी एका साईडला खेळायला सांगितलं, तोपर्यंत मी माझी घरातली कामं करून घेतो. आणि मला सकाळी ना म्हणजे उठलं की बेड वगैरे लावलं की थोडं छान वा छान वाटतं. आणि बेड वगैरे व्यवस्थित असला की काही कामं पण सुचतात, छान वाटतं. चला आता पोहे वगैरे झालते, सर्वांना नाश्ता वगैरे देऊन झाला. आणि आता इथं मी कणिक वगैरे पण मळून घेतो. पाणी काही आलं नव्हतं, मला आंघोळ करायची होती. आणि कुणाला मी आंघोळ घालीन, कारण मी म्हटलं कुणाला तोपर्यंत आंघोळ घालते. आणि मी गॅसवरच पाणी गरम केलं, कारण लाईटच सॉरी पाणीच आलं नाही. वरल्या टाकीमध्ये पाणी नसल्यामुळं गिझरला पण पाणी नव्हतं आणि पाणी आलं नाही तर खूपच प्रॉब्लेम येतात. चला काही नाही, आता पटपट कणिक वगैरे मळून घेतो, तोपर्यंत आपली कणिक पण भिजेल छान.
पाणी आलं तर मी भांडी कपडे वगैरे सगळं आवरून घेईन. आणि अर्णव आजारी आहे ना, त्यामुळे माझं पण मन लागत नाही आणि त्याला सारखं म्हणजे हाक मारत बसतो, मम्मा ये मम्मा ये. आणि त्याला असं नाही एकदम कणकणल्यासारखं झालं आहे. तर आता तब्येत थोडी ठीक आहे त्याची. तर फौजीने त्याला हॉस्पिटलमध्ये वगैरे नेलं, थोडी आता तब्येत ठीक आहे. चला तर आता कणिक वगैरे मळून झाली आणि मला भेंडीची भाजी बनवायची होती. तर चला म्हटलं पटपट बाकीचे म्हणजे जेवणाचं तरी आवरूया, पाणी आल्यानंतर पाण्याची कामं करता येतील. चला आता भेंडी वगैरे कट करून घेते आणि नंतर बोलते. आणि आता भेंडी वगैरे चिरून झाली, त्याच्यानंतर म्हटलं चला गॅस वगैरे पुसून घेऊया आणि भांडी वगैरे क्लीन करून घेऊया. आणि इथं खाली सेंटेक्सचा भरलेला आहे ना बारड्या वगैरे, त्याच्यामध्ये पाणी होतं, पण वरल्या टाकीत नसल्यामुळं आपल्या बेसिंगच्या चावीला पण पाणी येणार नाही. तर मी वाटच बघत होती की कधी पाणी येईल, पाणी आल्यानंतर मी भांडी वगैरे घासीन, पण खूपच वेळ झाला होता. मी खूप वेळ वाट बघितली, माझी कुणाला वगैरे आंघोळ पण घालून झाली. आणि आता भांडी म्हटलं चला क्लीन करूया, आहे पाणी त्याच्यातच भांडी वगैरे साफ करून घेऊया, कारण भांडी वगैरे ठेवली ना मग किचन कट्टा पण पूर्ण भरल्यासारखा वाटतोय आणि बाकीचे कामं पण सुचणार नाहीत. चला नाश्त्याची भांडी आहेत ना एवढी पटपट क्लीन करून घेईन, त्याच्यानंतर पाणी आलं की मग कपडे वगैरे धुईन. आणि आता इथं माझं चाललंय बघा सगळं घरातलं आवरायचं. आणि बघा काही पण म्हणजे ना असू दे, पाणी येऊन दे नाही येऊन दे, आपली घरातली कामं काही थांबत नाहीत, कारण आपल्याला जी भांडी वगैरे तर लागतात, सगळं करावं लागतं. असं काही नाही की कशामुळं काही थांबेल, कसं नाही कसं तरी ॲडजस्ट करून घरातली कामं आहे ना सगळी सगळी करावी लागतं. आणि या स्त्रियांना छान जमतं, स्त्रिया कसं कोणत्याही गोष्टीमध्ये ॲडजस्ट करतात आणि आपली कामं म्हणजे कशी आहेत ना ती पार पाडण्याचा म्हणजे प्रयत्न करत असतात. माझं पण तसंच असतं, भले चला चावीला पाणी नाही पण बारडीतनं पाणी घेतलं, पाटीमध्ये पाटीमध्ये घेतलं आणि बघा अशा प्रकारे मी भांडी वगैरे क्लीन केली. तर तेच म म्हणजे माझं सांगायचा उद्देश की आपण क-, काही कोणतीही परिस्थिती असून ते थांबत नाही आहे, त्या परिस्थितीला सामोरे जाऊन आपलं काम आहे ती व्यवस्थित पार पाडतोच. तर चला आता पटपट भांडी वगैरे सगळे आवरतो नंतर बोलतो. आणि आता इथं बघा माझी भांडी वगैरे सगळी क्लीन झाली, किचन कट्टा वगैरे सगळं आवरलं. आणि बघा किचन कट्टा क्लीन असल्यावर कसं छान दिसतं आणि मनाला पण छान वाटतं की चला बाबा थोडं आपली कामं झाली, मनाला पण छान वाटतं. आणि किचन वगैरे सगळं वॉश बेसिन सगळं क्लीन केलं.
आणि अर्णवला ना झोपलाय, त्याला मी कधीपासून म्हणते झोप झोप, फक्त अंगावर घेऊन बसलाय, त्याला झोपच येत नाही.
आणि इथं बघा मुलांचं काय चाललंय.
औषध वगैरे पाजलंय पण त्याला थंडी वाजते. आणि इथं कुणाला अभ्यास दिलाय मी, बघू बाबू काय करतो.
आणि कुणाला ना मी बाराखडी काढायला सांगितल्या होत्या मध्ये, ह्याला मराठीमध्ये बाराखडी म्हणतात.
मला काय
आणि त्याला ना मध्ये आधी कोणते कोणते अक्षर आहेत ना ते विसरून जातोय.
बाला खाली
तर म्हटलं चल थोडा वेळ अभ्यास कर बा, झोपून घे, झोपला घाम आला ना मगच कमी येणार आहे तुला. आणि मुलांचं कसं असतं, त्यांना ना औषध दिलं तरी खेळायलाच मन होतं, झोपायचं काही मन नाही. त्याला खूप वेळ झाला म्हणतोय तू झोपून घे थोडा वेळ. आता फौजी येतील, त्याला हॉस्पिटलला घेऊन जाणार आहेत. अजून डॉक्टर आले नाहीत, त्यामुळे फौजी म्हटले त्यांना थोड्या वेळाने येतो न्यायला. कृणाल नको त्याला डिस्टर्ब कर, तुझा तो अभ्यास कर. अरे न झोप हा का, झोपलास ना बाळा, थोडा घाम गेला की मग तुझा ताप कमी येईल. आणि त्याला असं म्हणजे झोप पण येईना आणि म्हणजे थंडी पण वाजते असं झालंय, गरमी पण थंडी पण दोन्ही पण, है की नाही. अंगावर घेऊन जरा तोंडावर घेऊन झोप. आणि थोडं घरात औषध होतं तेच मी त्याला दिले, पण अँटीबायोटिक वगैरे नाही. तर चला फौजी कधी येत आहेत बघूया आणि त्याला हॉस्पिटलला घेऊन जातील. मी माझी बाकीची कामं आवरतो. तू कर अभ्यास, ठीक आहे का? अभ्यासच कर, उगाच डिझाईन वगैरे काढू नको कृणाल. चल बघ कुठं आलाय तिथं. आता इथलं ली काय येते बघ. आणि आता ना अर्णवला न्यायला आल्यात फौजी, तर अर्णव चाललाय हॉस्पिटलला. कृणाल आणि पाठीमाग लागलाय, नको तिथे गेला ना तुला पण इंजेक्शन देतील. नको, बाय बाय जा. बा व्यवस्थित सांग बरं का सगळं काय काय दुखतंय ते सगळं सांग बाळा, घशात दुखतंय ते पण सांग. अगं तुला काय कुणाला तिथं तूच करतील, तुला इंजेक्शन देतील मग. Bye bye.
Game घेऊन या.
आणि त्याच्यानंतर ना हे वरोटा पाटा आहे बघा, इथं आमच्या बिल्डिंगमध्ये बंगाली दिदी राहतात, त्यांच्याजवळ होतं. त्या दिवशी संडे दिवशी मला याची खूपच गरज होती, तर त्यांच्याकडून मी आणला होता मसाला वगैरे बनवण्यासाठी. आणि खूप मदत झाली बरं का मला ह्याच्यानं, खूपच छान मसाला वगैरे एवढा बारीक झाला नाही, पण आपली भाजी आहे ना म्हणजे चिकन वगैरे छान बनलं. चला आता त्यांना देऊन येऊया. आणि आता ना घरातली सकाळची सगळी कामं आवरली. पाणी साडे अकरा वाजता आलं, त्याच्यानंतर मी गिझर ऑन केलं, माझी मुलांची वगैरे आंघोळ्या झाल्या. कृणालला मी घातली होती, अर्णवला घालायची होती, तर म्हटलं राहून ते ताप आहे त्यामुळे त्याला काय आंघोळ घातली नाही. माझी आंघोळ झाली, कपडे धुतली, पाणी भरलं, सगळं आवरलं. पाणी ना खाली सेंटेक्समध्ये आहे पण वरतीच नव्हतं टाकीमध्ये, त्यामुळे गिझरला वगैरे पाणी येत नाही. मग गिझरला पाणी नाही आलं की मग आंघोळीचं वगैरे पाणी कसं तापणार, गॅसवर तर किती गरम करणार. फौजींना मी गॅसवर गरम करून दिलं होतं. कृणालची पण झाली होती आंघोळ, फक्त माझी आणि अर्णवचीच राहिली होती. चला काही नाही, आता सकाळचं सगळं आवरले, सव्वा बारा झाले, खूपच वेळ झाला कारण पाणीच खूप वेळानं आलं. काही नाही, आता स्वयंपाकाला लागूया. आणि समोर मराठी आहेत ना, त्या गावावरून आल्या होत्या, त्यांनी छान अशी वांगी आणली होती गावाकडची. तर आज वांग्याची आमटी बनवायची आहे. आणि गवारी पण आणली होती, तर गवारी मी मोडून वगैरे ठेवल्या. तर गवारी आणि वांगे त्यांनी दिली होती गावाकडून आल्या तेव्हा. आज मला जेवणामध्ये वांग्याची आमटी, भेंडीची भाजी, चपाती आणि भात बनवायचा आहे. चला लागूया कामाला, खूप वेळ झालाय, फौजी येतीलच. आणि अजून स्वयंपाक वगैरे आवरला नाही, लाईट पण गेल्या, काय माहिती लाईटला काय झालंय, लाईट पण गेल्या. चला तर लागूया कामाला पटपट.
आणि त्याच्यानंतर पाच मिनटं थांबली, म्हटलं लाईट आली तर लाईट आल्यानंतर लगेच मग पटपट स्वयंपाकाला आवरूया. कसं इंडक्शन वगैरे ठेवलं ना तर लगेच स्वयंपाक होऊन जातो गॅसवर, इंडक्शनवर. तर आता लाईट आली तर लागली आहे स्वयंपाकाला. आता पहिलं ना वांग्याची भाजी म्हणजे आमटी बनवून घेऊया. आणि त्या ताई मराठी आहेत ना, त्यांनी गावावरून वांगी वगैरे आणली. खूप छान वाटतं असं नाही का, आपल्या गावाकडल्या भाज्या कोणी एवढं लांब घेऊन येतं आणि आपल्याला देतात ना, तेव्हा खूपच छान वाटतं. तर आज अर्णवला पण वांग्याची आमटी आहे ना खूप छान म्हणजे आवडते त्याला, खूप छान वाटतं त्याला. तर मी आज डाळ घालून वांगं वगैरे बनवेन, जिरं मोहरीची फोडणी द्यायची, त्याच्यानंतर आपलं लाल तिखट वगैरे टाकून घेऊया. आणि वांग्याचे फोडे आहेत ना ते तेलामध्ये थोडंसं परतून घ्यायच्या आणि गरमच पाणी वतायचं. चला तर आता पटपट मी सगळा स्वयंपाक बनवते आणि नंतर बोलते. आणि आता आपली वांग्याची आमटी वगैरे बनवून झाली. त्याच्यानंतर म्हटलं चला लगेच कुकर लावूया. ती लाईटवरली शेगडी आहे ना त्याच्यावर मग इथं एका साईडला आमटी ठेवायची आणि त्याच्यानंतर चपात्या वगैरे लगेच बनवून घ्यायच्या. आणि आज थोडा वेळच झाला होता स्वयंपाकाला, त्यामुळे लवकर लवकर गडबड चालली होती माझी. चला आता आपण कुकर वगैरे लावून येऊया आणि त्याच्यानंतर मग बाकीचं पण बनवूया. आणि आता इथं मी कुकर वगैरे लावला आणि आता चपाती वगैरे बनवायला घेतली लगेच. ह्याच तव्यामध्ये ना मी ल भेंडीची भाजी वगैरे पण बनवून घेईन. चला तर मग आता पटपट सगळा स्वयंपाक बनवते आणि नंतर बोलते. आणि आता इथं ना कृणालसाठी मी तिखट चपाती बनवत होतो, कारण त्याला ना तिखट चपाती आवडती. आता काय करायचं, चपाती आपली लाटून घ्यायची, त्याच्यावर थोडंसं तूप टाकायचं, मीठ टाकायचं आणि थोडंसं आपलं लाल तिखट टाकायचं आणि छान चाकून कट करून घ्यायचं एकदम असा स्लाईड स्लाईड सगळ्या. आणि ते सगळ्या आहे ना त्यांना छान असा गोळा करायचा, जास्त पण असा गोळा दाबून नाही करायचा, हलका फुलकाच गोळा बनवायचा आणि आहे तसाच गोळा लाटून घ्यायचा. एकदम आपली चपाती आहे ना खूप अशी म्हणजे त्याला पदर सुटतात, छान अशी बनते. आणि आता इथं छान भाजून घ्यायची दोन्ही साईडून. तूप असेल तर तूप लावून घ्यायचं, तेल असेल तर तेल लावून घ्यायचं. आता तूप माझ्याकडे एवढं जास्त नव्हतं त्यामुळे ती तेलच लावून भाजून घेतलं. आणि त्याच्यानंतर आता थंड झाली ना ती चपातीला परत त्याचे पीस करायचे असे स्क्वेअरसारखे तुम्हाला पाहिजे तसे ट्रायंगलसारखे करा, सर्कलसारखे कसे पाहिजे तसेच म्हणजे करायचे पीस आणि मग मुलांना खायला द्यायचं, त्यांना खूप वेगळं वाटतं. आणि चपाती ना एकदम टेस्टी बनते, कारण त्याच्यात मीठ असतं, थोडंसं तिखट असतं, तर छान वाटतं. आता इथं बघा मी सगळं चौकोन चौकोन आकार छान असं कट करून घेतलं आणि व्यवस्थित त्याला प्लेटमध्ये लावून द्यायचं. त्याला पण खाण्यासाठी थोडं इंटरेस्टिंग वाटतं, काहीतरी वेगळं. आणि दह्याबरोबर सॉसबरोबर खूप छान लागते ही चपाती. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि तुमच्या लहान बाळ असलं ना त्याला बनवून द्या, खूप म्हणजे त्यांना म्हणजे छान वाटेल, टेस्टी वाटेल आणि आवडीने खातील लहान मुलं. त्याच्यानंतर आपल्या चपात्या वगैरे सगळ्या झाल्या. लगेच म्हटलं तव्या गरम आहे, भेंडी वगैरे ह्याच्यामध्ये घेऊया. आणि भेंडी ना मी आता ह्याच्यामध्ये थोडीशी फ्राय करून घेते तेल वगैरे टाकून. आणि आम्ही म्हणजे हिरवी मिरची आहे ना त्याच्यातच भेंडी बनवतो, छान बनते. लाल तिखट वगैरे टाकून एवढी आवडत नाही भेंडी आम्हाला, तर आम्ही अशीच बनवतो. आता भाजून घ्यायचं, त्याच्यानंतर भेंडी काढून घ्यायची, थोडंसं तव्यात तेल टाकायचं, तेलामध्ये मिरची वगैरे टाकायची, कांदा टोमॅटो भाजून घ्यायचं, थोडंसं मीठ वगैरे टाकायचं, थोडंसं आपली भेंडी आहे ती परतून घ्यायची आणि झाकून ठेवायचं. थोडीशी आपली भेंडी शिजली की त्याच्यामध्ये तुम्ही कूट टाकू शकता, नाही टाकलं तरी चालतं, पण कूट टाकल्यानंतर आणि टेस्टी बनते. चला तर आता मी पटपट भेंडी बनवते आणि नंतर बोलते.
आणि आता स्वयंपाक वगैरे झाला, जास्त काही वेळ लागला नाही कारण थोडीफार तयारी केली होती, भेंडी वगैरे कट केली होती, त्यामुळे लवकर स्वयंपाक झाला. आता एक वाजून पाच मिनिटं झालं, फौजी येतील थोड्या वेळात जेवायला. आणि मुलांना जेवण दिले कारण अर्णवला ना औषध खायचं आहे, तर मी म्हटलं तू जेवून घे तोपर्यंत पप्पांना वेळ होईल यायला. चला आता त्याला औषध वगैरे देतो. आणि त्याची तब्येत म्हणजे खराब आहे तर मग कसं थोडं मन उदास पण वाटतं, कारण स्कूलला वगैरे जातो, रुटीनमध्ये असलं ना काही वाटत नाही, थोडं आजारी पडलं तर सगळंच हे होऊन जातं. काय नाही, आता औषध वगैरे आणले तर लवकर बरा होईल. आणि आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र.